सूर्य तर उगवलाय, पण सूर्याची किरण ही जमिनीपर्यंत पोहोचत नाहीयेत. आपण आता आहोत javliच्या जंगलामध्ये, की ज्या जंगलामधून फक्त पायवाट दिसते आपल्याला. हे बघा, आपण पोहोचलोय सुमारगड किल्ल्याच्या टॉपला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ही बाहेरून दिसायला फक्त गुहा दिसते, पण आतमध्ये आहे जिवंत पिण्याच्या पाण्याचं टाक. मित्रांनो, महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या डोंगररांगेमधील javliचं जंगल हे अतिशय महत्त्वाचं. mahabaleshwar, प्रतापगड, रायगड यांच्यासारखे अभेद्य किल्ले जंगलातील डोंगरच्या कड्या कपाऱ्या आणि तिथून उतरला तर थेट kokanात, अशी या javliच्या खोऱ्याची रचना. याच खोऱ्यामध्ये ratnagiri जिल्ह्यामध्ये khed जवळच कमी पर्यटक लाभलेला किल्ला म्हणजेच सुमारगड हा किल्ला. आणि याच सुमारगड किल्ल्याचा आजचा आपला प्रवास. भाई वरंधा घाटामधून करतोय बाईक राईड आणि काहीच गाडी नाहीये, सुमसाम असा घाट आणि या घाटामधून करतोय बाईक राईड. एक पण गाडी दिसत नाही, काही दिसत नाहीये. असं एकटं दुकटं फिरणं एक ना एक दिवस आपली भूतासंघ नक्कीच गाठ घालून देणार आहे. वाव. मित्रांनो, पुण्याहून हा किल्ला एकशे ऐंशी किलोमीटरच्या आसपास. प्रवास लांबचा असल्याने रात्रीच निघालो. पुण्याहून वरंधा घाट, महाड असा प्रवास करून khedमध्ये पोहोचलो. khedमधून हा किल्ला पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर. गडावर जाण्यासाठी तीन वाटा अस्तित्वामध्ये आहे. यापैकी गडावर जाणारी वाडी बेलदर या गावाकडची सोपी वाट आपण निवडली, पण याच गावापर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा डोंगर धारेवरील घाट चढून जावे लागते. हो भाई, रस्त्यामध्ये पडली इथं दरड. म्हणजे जर उन्हाळ्यामध्ये अशी दरड पडत असेल तर पावसाळ्यामध्ये इथलं वातावरण कसं असेल. सज्ज आहोत सह्याद्रीमधील अजून एक किल्ला सर करण्यासाठी. आपल्या सह्याद्रीला घेऊन आलोय सह्याद्रीमधील अजून एक किल्ला सर करण्यासाठी. तो किल्ला म्हणजेच सुमारगड. ratnagiri जिल्ह्यामधील khed या तालुक्याच्या गावापासून पंचवीस किलोमीटरच्या आसपास हा किल्ला आहे सुमारगड. अ, सह्याद्रीच्या डोंगररांगांमधील javliच्या जंगलामधील हा किल्ला rasalgad आणि mahipatgad या दोन किल्ल्याच्या बरोबर मध्यभागी असल्यामुळे एक महत्त्वपूर्ण किल्ला याला म्हणता येईल. तर चला करूया या किल्ल्याचा ट्रेक चालू. आणि या किल्ल्याचा ट्रेक चालू आपण कुठून करतोय की वाडी बेलदर हे जे महिपतगडाचं बेस्ट विलेज आहे, अ, महिपतगडाचं बेस्ट विलेज वाडी बेलदर याच गावापासून सुमारगडला सुद्धा जाण्यासाठी रस्ता आहे.
तर वाडी बेलदरकडून आपण जेव्हा ट्रेक चालू करतो आपल्याला जास्त चढावं नाही लागत आहे, आपल्याला सरळ पठारा पठाराने चालायचं आहे. आणि समजा हाच सुमारगडाचा ट्रेक तुम्ही जर पायथ्याच्या गावापासून केला ना बाई, हो चांगलीच लागायची काम आहेत. mahabaleshwar डोंगररांगेमधील हा किल्ला ट्रेकरच्या दृष्टीने कठीण समजला जातो. आजूबाजूला असणारे जंगल व गडावर जाणाऱ्या अवघड वाटा यामुळे की काय हा किल्ला थोडा दुर्लक्षित झालाय. यामुळे इकडे येणाऱ्या पर्यटकांची संख्याही कमीच आहे. आता इथून कुठं जायचंय भाई? हे बघा, हा पाणवठा असावा पावसाळ्यामधला, आता उन्हाळ्यामुळे पूर्णपणे आटलेला आहे आणि या पाणवठ्याच्या बाजूनेच असा रस्ता आहे पुढच्या ट्रेकसाठी. ट्रेकमध्ये एक अर्धा तासाच्या आसपास चालत आल्यानंतर पुढं असलेल्या पुढं आपल्याला दोन अशी घरं दिसतात. हे बघा सही हो. आणि हे काय बाकडं सुद्धा आहे बसायला बाई. भरपूर ठिकाणी असे आपल्याला मार्क केलेले दिसतात. हे बघा सुमारगड किल्ला या बाजूला. यामुळेच जंगलामध्ये आपल्यासारख्या सोलो ट्रेकरला भरपूर मोठा आधार भेटतो. एवढा पाला पाचोळा आहे राव, म्हणजे पावसाळ्यामध्ये शंभर टक्के जळूंचा त्रास आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणावर होणार, कारण याच पाला पाचोळ्यामध्ये जळू असतात, पण ते पाऊस पडल्यानंतर ऍक्टिव्ह होतात भाई. नाही सूर्य तर उगवलाय, पण सूर्याची किरण ही जमिनीपर्यंत पोहोचत नाहीयेत, कारण आपण आता आहोत जावळीच्या जंगलामध्ये. आणि जावळीचं जंगल हे काय आहे ट्रेकर लोकांना सांगायला नको बाई, ट्रेकर मंडळींना वेगळं सांगायला नको. हे बघा असं <laughs> संपूर्ण असं घनदाट जंगल की ज्या जंगलामधून फक्त पायवाट दिसते आपल्याला. हे बघा जावळीचं बेला खोरं इतकं अवघड आणि इतकं अभेद्य की असं सांगण्यात येतं चौदाव्या शतकामध्ये पाच हजाराच्या मुसलमानी फौजा या जावळीच्या खोऱ्यामध्ये गेल्या, पण त्या परतल्याच नाही व त्यांचा ठाव ठिकाणाही लागला नाही. असं हे अभेद्य जावळीचं खोरं आणि याच खोऱ्यातील हा किल्ला म्हणजे सुमारगड. भारी ना भाई, एवढ्या जंगलामध्ये सुद्धा, ज्या जंगलामध्ये पायवाट सुद्धा जास्त मिळलेली नाहीये, अशा जंगलामध्ये आपल्याला जागोजागी असे बाकडे बसायला भेटतात. म्हणजे आता हे फॉरेस्ट डिपार्टमेंटने बसवलेत का गावकऱ्यांनी बसवले हे माहीत नाही आपल्याला, पण राव सोय आहे बसायची. म्हणजे दमला तुम्ही वगैरे तर खाली बसण्यापेक्षा असं मस्तपैकी बाकड्या बसा. असे बाकडे जागोजागी लावण्यात आलेले आहेत.
वाडी बेलदर या बाजूने ट्रेक चालू केल्यानंतर पाऊण तासामध्ये आपण भरपूर असा जंगल ट्रेक करून जंगलामधून अशा छोट्याशा दोन डोंगरांच्या खिंडीमध्ये पोहोचतो. हा आपण वाडी बेलदरकडनं आलेला रस्ता आणि हा रस्ता मे बी या बाजूच्या गावामधून आलेला असावा. म्हणजे दोन्ही रस्ते या खिंडीमध्ये एकत्र येतात आणि मग इथून एकच रस्ता गडाकडे जातोय, त्या रस्त्याने जाऊया वरती. या खिंडीपासून पुढची वाट ही सरळ सूट डोंगर चढणीची आहे, म्हणजेच अंगावर येणारी चढाई जी आपल्याला भरपूर दमवते. खिंडीपासून पंधरा ते वीस मिनिट चालल्यानंतर आपल्याला समोर दिसतो म्हणजे गडाचा कातळ खडकातील बालेकिल्ल्याचा पहिला व्ह्यू. किल्ल्याच्या ट्रेकचा विचार केला असता सुमारगड हा एक दुर्ग त्रिकुटामधला किल्ला आहे. म्हणजेच या किल्ल्याच्या समोर आपल्याला या बाजूला mahipatgad बघायला भेटतो, किल्ल्याच्या पलीकडे आहे rasalgad. असे हे दुर्ग त्रिकूट. थोडक्यात सांगायचं झालं तर सह्याद्रीमधील अलंग, मदन, कुलंग जे किल्ल्यांचे रेंज ट्रेक आहेत त्याप्रमाणेच rasalgad, mahipatgad आणि सुमारगड या किल्ल्याचं सुद्धा भरपूर ट्रेकर मंडळी रेंज ट्रेक करतात. गडाच्या सुळक्याच्या डाव्या बाजूची वाट ही आपल्याला गडाकडे घेऊन जाते. ही वाट खूपच थरारक व छोटीशी आहे. याच वाटेमध्ये आपल्याला दोन खडकातील छोट्या कोरीव गुहा देखील पाहायला भेटतात. यामधील एका गुहेमध्ये आहे भाई छुपे पाण्याचे टाके. सुमारगडाचा बालेकिल्ला चढतोय आपण आणि सुमारगडाच्या बालेकिल्ल्यावर जाताना अशी एक छोटीशी गुहा दिसते आपल्याला. बहुतेक पिण्याच्या पाण्याचा टाका असावं. ते टाका कसं आहे बघूया आपण. थोडं एक वीस फुटापर्यंत जावं लागेल आपल्याला, तर जाऊया कसं आहे ते बघू. बॅटरी आहे आपल्याकडं. तर ओ खतरनाक भाई. हे बघा आतमध्ये आलोय आणि आतमध्ये आहे पिण्याच्या पाण्याचं टाकं. दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, म्हणजे जवळजवळ हे असं पंधरा फूट आणि हे पाच फूट. सुमारगडावर कातळ खडकामध्ये जवळजवळ वीस फूट आतमध्ये हे पाण्याचं टाकं आहे आणि आतमध्ये पाणी आहे अजून सुद्धा, इतक्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा. काय येड्या, म्हणजे पूर्वीच्या लोकांना मानलं पाहिजे की ही बाहेरून दिसायला फक्त गुहा दिसते, पण आतमध्ये आहे जिवंत पिण्याच्या पाण्याचं टाकं. सुमारगडाच्या शेवटच्या चढाईच्या टप्प्यामध्ये आपल्याला मस्त अशी एक पंचवीस ते तीस फुटाची शिडी चढावी लागते. जेव्हा शिडी नसेल तेव्हा इथून कसं काय चढत असेल लोक माहीत नाही बाबा, पण शिडी बसवल्यामुळं हा पॅच आपल्याला अजून सोयीस्कर झालेला आहे. होय भाई, शिडी चांगली झालती राव. हो, लोखंडी शिडी चढून गेल्यानंतर समोरच एका खडकातील गुहेमध्ये सतीशिळा पाहायला भेटतात. याच सतीशिळेपासून पाच मिनिटांमध्ये आपण गडावर पोहोचतो. गडावर पोहोचल्यावर समोरच मंदिराचे अवशेष पाहायला भेटतात. यामध्ये शिवपिंड देखील बघायला भेटते. बाजूलाच कातळ खडकामध्ये कोरीव पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. या टाक्यांच्या बाजूला काही बांधीव भिंती दिसतात. टाक्यांच्या समोरच अजून एक गुहा मंदिर बघायला भेटते. यामध्ये देखील शिवपिंड आहे. गडावरील राजवाड्याचे अवशेष आजही आपल्या अस्तित्वाच्या पाऊल खुणा टिकून आजही गडावर पाय रोवून उभे आहेत. वाड्याच्या वरच्या बाजूला खामटाके पाहून आपण गडाच्या सर्वोच्च माथ्यावर पोहोचतो. फायनली आपण पोहोचलोय सुमारगड किल्ल्याच्या टॉपला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भाई, सुमारगडाच्या गडमाथ्यावर आत्ता आपण आहोत. या सुमारगडाच्या बाजूला आपल्याला एका बाजूला rasalgad तर एका बाजूला आपल्याला mahipatgad हा किल्ला बघायला भेटतो. khed तालुक्यामधील दक्षिण उत्तर डोंगररांग पसरलेली आहे. त्या डोंगररांगेमध्ये आपल्याला एक दुर्ग त्रिकूट बघायला भेटतं, ते म्हणजेच rasalgad, mahipatgad आणि सुमारगड. यामधील सुमारगडावर येणारी वाट ही बऱ्यापैकी म्हणजे चांगलीच अवघड असल्यामुळे या किल्ल्याला भेट देण्याचं ट्रेकर मंडळीचं प्रमाण तसं कमीच आहे. कमी पर्यटक लाभलेला हा सुमारगड. किल्ल्याच्या समोर आपल्याला बघायला भेटतात महाबळेश्वरच्या डोंगररांगा. या डोंगररांगाच्या खालच्या बाजूला कोकणामध्ये जावळीच्या खोऱ्यातील सुमारगड. महाबळेश्वरच्या डोंगररांगांमधून ज्या महत्त्वाच्या घाटवाटा कोकणामध्ये उतरतात त्यावर लक्ष ठेवणारे महत्त्वपूर्ण किल्ले म्हणजेच हे दुर्ग त्रिकूट. गडाचा गडमाथा जास्त मोठा नसल्याने लगेच फिरून होतो. गडाच्या इतिहासामध्ये डोकावले असता गडावरील पाण्याच्या टाक्या व अवशेष पाहता हा किल्ला खूप प्राचीन असावा असे वाटते. इसवी सन सोळाशे एकसष्ट दरम्यान mahipatgad रसाळगडाबरोबरच सुमारगड हा देखील स्वराज्यात आला असावा. शाहू महाराजांच्या दप्तरी किल्ल्याच्या यादीमध्ये याचा उल्लेख सुमेरुगड असा आढळतो. इसवी सन सतराशे सत्तर दरम्यान पेशव्यांनी याच किल्ल्याचा कैदखाना म्हणून उपयोग केला. गडावर येण्यासाठी वाडी बेलदर या गावाकडनं आपल्याला जवळजवळ दीड ते पावणे दोन तास लागतात. समोर असलेले हे तीन जे डोंगर आहेत, तीन सुळके, एक दोन तीन, या सुळक्यांच्या पलीकडेच mahipatgad बघायला भेटतो आणि त्या महिपतगडाच्या बेस गावामधून म्हणजेच वाडी बेलदरपासून ट्रेक चालू केला आपण आणि तिकडून गडावर येण्यासाठी त्याच बाजूच्या पायवाटांवरून गडावर येण्यासाठी पावणे दोन ते दोन तास पुरतात. या किल्ल्यावरून आपल्याला rasalgad, mahipatgad, makrandgad, महिमंडणगड, चकदेव पर्वत व या आजूबाजूचा परिसर नजरेच्या टप्प्यामध्ये येतो. याचबरोबर कोकणाचाही भरपूर दूरवरचा प्रदेश नजरेच्या टप्प्यामध्ये येतो. या ठिकाणी येण्याचा मार्ग जरी अवघड असला तरी इतिहासामध्ये या किल्ल्याने सुद्धा भरपूर गाजवले असणारे बाई, कारण गडावरचे अवशेष, तटबंदीचे अवशेष, बुरुज व वाड्यांचे अवशेष बघता हा किल्ला सुद्धा मोठ्या प्रमाणात, या किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात राबता होता हे यावरून तर स्पष्ट होतं बाई. कारण जावळीच्या जंगलातील प्रत्येक किल्ला आपल्या भौगोलिक स्थानावर आपले महत्त्व टिकून आहे. त्यापैकीच हा सुमारगड किल्ला. मस्तपैकी फिरून आत्ता आपण किल्ला घेतलाय उतरायला. आता उतरण्यासाठी किती वेळ लागतोय ते बघूया. हो, उतरताना काही काही पॅचेस असे आहेत भाई की तिथं शूटिंग करणं थोडंसं रिस्की आहे, कारण घसरून डायरेक्ट गडगड गडगड गड घसरू शकतो आपण. त्यामुळे उतरताना मोजक्याच ठिकाणी शूटिंग करूया. गडाच्या सुळक्याच्या बाजूची जी वाट आहे ना भाई, ती अशी अवघड आहे बघा, व्यवस्थितपणे चालावं लागतं, नाहीतर थोडं थोडा जरी आपला तोल चुकला किंवा थोडंसं जरी इकडे इकडे गेलो तर कमीत कमी वीस ते पंचवीस फुटं आपण खाली पडू शकतो. त्यामुळं हा पॅच जरा व्यवस्थितपणे, हे बघा सरळ खाली असा हा पॅच आहे. कमान, कुठं होता इतक्या वेळ रे भाई लोक? हा याला ह्या बाजून जाऊ, ह्या बाजून जाऊ. गेली गँग वरती. ही गँग कुठे होती राव इतक्या वेळ आपल्याला भेटली नाही. आत्ता आपल्याला उतरताना ही गँग भेटलेली आहे. कडक. तरीच म्हणलं सह्याद्रीमधले सहकारी आज भेटले कसे नाही. हे बघा, एक सोडून तीन तीन गड चढताना भेटले नाही, पण आता उतरताना कुठून आलेत काय माहीत. सह्याद्रीमधले आपले सहकारी. सुमारगड किल्ल्याच्या बाजूला जे किल्ले आहेत दोन, rasalgad आणि mahipatgad, दोन महिन्यापूर्वीच आपण त्या दोन्ही किल्ल्यांचे ट्रेक केलेले आहेत. त्या किल्ल्यांचे व्लॉग, त्या किल्ल्यांचे व्हिडिओ आपल्या व्लॉगवर आहेतच. ट्रेक आपला संपत आलेला आहे, म्हणजे संपत म्हणजे एक पंधरा वीस मिनिटामध्ये आपण आपल्या गाडीपाशी पोहोचू. पण वाडी बेलदरकडून जो येणारा रस्ता आहे तो चांगला रूट म्हणता येईल, कारण पूर्णपणे निम्म्यापेक्षा जास्त पायवाट ही जंगलामधून आहे, त्यामुळे उन्हाचा त्रास होणार नाही. त्यामुळे वाडी बेलदरकडून येणारा रस्ता बेस्ट रूट म्हणता येईल, कारण दुसरे जे जैतापूर व कामिनीमधून येणारे जे रस्ते आहेत ते डायरेक्ट सरळ चढायचे आहेत असं काही ट्रेकर सांगत होते. जे आत्ता गडावर आपल्याला भेटले ते सांगत होते की कामिनी या गावाकडनं जैतापूरकडून येणारे रस्ते थोडेसे टफ आहेत यापेक्षा. मुळंच वाडी बेलदरकडून तुम्ही जर आलात तर दोन ट्रेक तुमचे होऊ शकतात दिवसभरामध्ये, एक महिमानगड आणि दुसरा सुमारगड. सात वाजता ट्रेक चालू केला होता आपण. सात वाजता ट्रेक चालू केल्यानंतर अकरा वाजता आपण ट्रेक पूर्ण करून पोहोचलोय पायथ्याला. बेलदरपासून सुमारगडाचा ट्रेक पूर्ण करून माघारी यायला चार तास गेले भाई आपल्याला. आता या चार तासानंतर अकरा वाजले म्हणजे दिवसभरात आपल्याकडे भरपूर असा वेळ शिल्लक आहे. तर सुमारगड किल्ल्याच्या ट्रेकचा व्लॉग आता थांबूया आणि निघूया दुसऱ्या किल्ल्याच्या ट्रेकसाठी.